नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच राहायला पाहिजे. तर बघा, मी आज छोटासा मिनी ब्लॉग बनवते आणि सध्या तर घरातच आहे आणि मिनी ब्लॉग स्टार्ट केला आहे संध्याकाळी मी 7 वाजता. आणि 7 वाजताच्या टायमाला मी चहा पीत बसले होते. बहिणीने चहा बनवला, नंतर डबल पाव घेतला आणि मस्त आम्ही दोघीजणी चहा प्यायला बसलो. आणि चहा प्यायची सवय तर मला रोजच आहे. मला तर पाव आणि बटर 2 टायमाला लागतं. किती ओरडलं तरी पण मला भरपूर आवडतं. मी 2 टायमाला खाते. आणि चहा तर काही कमी नाही लागत, चहा भरपूर लागतो. म्हणून आम्ही दोघींनी असा चहा घेतला आणि बसलो प्यायला. तिचं तर काय झालं होतं चहा प्यायचं, माझंच बाकी होतं. काय काय लाईव्ह चालू ठेवलेला, लाईक मोबाईलमध्ये लाईव्ह चालू होता आणि एक मोबाईलमध्ये मी व्हिडिओ बनवत होते. तुम्हाला मी लाईव्ह दाखवते, माझ्या मोबाईलमध्ये लाईव्ह स्टार्ट केलेली आहे. इकडे लाईव्हला मोबाईल लावला आहे, लाईव्ह चालूच होते माझे. चहा प्यायला बसले होते तेव्हा, तरी पण मी बोलत चला थोडासा व्हिडिओ बनवून घेऊ. म्हणून मी चहा पीत पीत थोडीशी शूटिंग केली. त्याच्यानंतर चहा पीत बसले. मग तरी बहीण बोलत होती, दोन दोन मोबाईल कशाला यूज कर, एकाच मोबाईलमध्ये कर. पाव तर भला मोठा होता, डब्बल पाव घेतलेला मी खायला. मोबाईलमध्ये मी लाईव्हवरती बोलत बोलत मी व्हिडिओ बनवत होते आणि चहा पित होते. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते, मी मोबाईलमध्ये लाईव्ह स्टार्ट केलेली. हे बघा, बघितलं, बघू शकता मोबाईलमध्ये कसे लाईव्ह स्टार्ट केलेली आहे. लाईव्हला मोबाईल लावून बसले आणि इकडं व्हिडिओ चालू ठेवला. चला तर मग मी आता चहा पिते. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मग नंतर मी गेले बाहेर, बाहेरची लाईट चालू केली आणि बाहेर गेले बाहेरचा व्ह्यू दाखवायला. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, मी बाहेर आले तर भरपूर अशी ट्रॉफिक लागलेली दारामध्ये गाड्याची. तुम्ही बघू शकता किती ट्रॉफिक लागलेली आहे. आणि ट्रॉफिकचं प्रमाण तर रोज तर भरपूरच वाढलेलं आहे. कारण संध्याकाळी बाहेर जायचं म्हणलं तर बाहेर निघायला तर भेटतच नाही. कारण कुठं जायचं असेल ठाण्याला वगैरे दुपारी जाऊन यायला लागतं, कारण संध्याकाळी भरपूर ट्रॉफिक लागते. ठाण्याहून येताना रिक्षा भेटत नाही किंवा इथून जाताना भेटत नाही रिक्षा. म्हणून आम्ही काय करत असतो, आम्ही दुपारीच ठाण्याला जाऊन येतो, कारण ट्रॉफिकमुळे नंतर अटकायला नको. आणि त्याच्यानंतर पावसाचे दिवस, पाऊस येतात, पाऊस आला की मग तर रिक्षाच नाही भेटत. म्हणून आम्ही काय करतो, दुपारी जातो ठाण्याला आणि दुपारीच काय ते शॉपिंग करून घेऊन येतो.
तर हे बघा व्ह्यू किती मस्त आहे. आभाळ एवढं आले, पावसाचं वातावरण एवढं ढग पूर्ण भरले होते आणि पाऊस पण थोडा थोडासा चालू होता, बारीक चालू, आधी पडलेला पाऊस मग बारीक चालू होता. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवत होते की हे बघा किती आभाळ आले, किती पाऊस पडणार आहे आता थोड्या वेळाने. हे बघा. आणि हे मेन कापड जे होतं ना, मी गेल्या वर्षी लावलेलं गॅलरीला चौकून असं, गॅलरीत पाणी येतं म्हणून. पण काय झालं, हवा आली, भरपूर अशी हवा सुटली आणि ती हवा मेन कपडामध्ये घुसली आणि ते मेन कापड वळून ते झाडाला जाऊन अटकलं. मग ह्या वर्षी काय केलं माहिती आहे का, मेन कापडच लावलं नाही. बोला अजून पण हवा आली तर अजून असंच झाडाला जाऊन अटकणार, म्हणून काय मेन कापडच लावलं नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा, एवढी हवा सुटलेली ना 2 दिवस, त्या हवेने पूर्ण असं गोल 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 होऊन एका ताऱ्यामध्ये अडकलेला. मी तो काढत होती पण काही निघालाच नाही. पण झेंडा मस्त पावसामध्ये धुवून निघाला, मस्त ऑरेंज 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 झालाय छान. खूप प्रयत्न केला, बोललं जाऊ दे आता निघत नाही, बोललं रोहितला सांगते आता काढायला त्याच्यातून, कारण एक हातात माझा मोबाईल होता आणि एक हाताने मी झेंडा काढत होते, निघतच नव्हता. त्याच्यानंतर मी गेले घरात. मग घरात गेले आणि मी बोलले मग मला जायचं होतं ताईकडे. मग मी आवरलं वगैरे सगळं, चहाचे भांडे वगैरे उचलले, तयारी वगैरे केली लगेच. मी गेले ताईच्या घरी. मग ताईच्या घरी गेले तर मला बनवायची होती भाजी.
चालू झाला स्वयंपाक आता.
मी सकाळीच भाजीला आणलेले वांगे, मस्तपैकी वांगी घेऊन आलेले सर्व भाजीपाला मी सकाळीच जेव्हा जॉबवर गेले तेव्हाच घेऊन आले होते.
आता ताईच्या घरी आता बनवते जेवण.
मला चला आता मस्तपैकी वांग्याची भाजी बनवू. सर्व तयारी झाली होती, फक्त वांग्याची भाजीच बनवायची राहिलेली.
बघा, जेवायला भाजी बनवायची.
मी बोलले चला भाजी बनवून घेऊया आता पटकन. उशीर पण खूप झाला होता मला, 8:30-9 वाजलेले नुसती भाजी बनवायला.
वांगे घेतले, वांगे धुवून
त्याच्यानंतर मी सगळं मसाल्याची वगैरे भाजीची वांगे वगैरे चिरून पूर्ण तयारी करून घेतली.
वांग्याची भाजी बनवायची.
मोबाईलमध्ये गप्पा मारत मारत बोलत बोलत व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर आणि वांगे तर भरपूर होत्या, कारण वांगे कापायचे म्हणलं ना तर वांग्याला व्यवस्थित बघायला लागतं. आता आई आधीच बोलली होती तुला वांगे कापायचे आहेत ना तर इथं खाली येऊन काप, किडे असतात त्याच्यामध्ये. बोला नाही, मी ना सकाळी फ्रेश वांगे आणलेले मस्त, भाजीवाल्याकडनं किडलेले नव्हते, कारण मला समजतं किडलेले वांगे असतात म्हणून मी बघून बघूनच घेऊन येते. तर मी बघून बघूनच घेऊन आलेले असे मस्त वांगे होते. तर मला चला लय दिवस झालं वांग्याची भाजीच केली नाही, आज वांग्याचीच भाजी करूया. तर गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवली, सर्व मसाला वगैरे टाकला, मस्त धुवून वांगे स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकले. छान अशी फोडणी मारली भाजीला, वरून कोथिंबीर सर्व केली छानपैकी.
त्याच्यामध्ये टाकलं मीठ. मीठ टाकायचं विसरले होते, मला मीठ टाकायची आठवणच नाही. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं. व्हिडिओ बनवायचं काही एवढं हे नव्हतं, पण म्हणलं चला बसल्या बसल्या बनवूया एक छोटासा ब्लॉग. मी घेतली भाजी करायला.